याला थोडं पेटवायचं, त्याला थोडं पेटवायचं, याला थोडं पेटवायचं, त्याला थोडं पेटवायचं. याच्या डोळ्यात आग आहे, त्याच्या डोळ्यात राग आहे, भडका तर उडणारच आहे. आपण फक्त ठिणगी टाकून मोकळं व्हायचं, आपण फक्त ठिणगी टाकून मोकळं व्हायचं, आपण फक्त बोलून मोकळं व्हायचं. हा म्हणेल त्याला दिलं, तो म्हणेल याला दिलं, हा म्हणेल त्याला दिलं, तो म्हणेल याला दिलं. कोणी म्हणेल आता सगळ्यातच काढा, सामाजिक न्यायाला लावला पाहिजे घोडा, जाती जातीत वाढत जाईल किडा, आपण नथुरामाचा किडा मध्ये सोडून मोकळं व्हायचं, आपण फक्त बोलून मोकळं व्हायचं. एका हातानं द्यायचं, दुसऱ्या हातानं काढून घ्यायचं, एका हातानं द्यायचं, दुसऱ्या हातानं काढून घ्यायचं. याला बघ तुला दिलं म्हणून मत मागायचं, त्याला बघ तुझं वाचवलं म्हणून मत मागायचं. आपण फक्त जिंकून मोकळं व्हायचं, आपण फक्त बोलून मोकळं व्हायचं. मग हाही म्हणेल आणि तोही म्हणेल, मग हाही म्हणेल आणि तोही म्हणेल, शेतीमालाला भाव द्या, फीसमध्ये सूट द्या, वीज द्या, पाणी द्या, रोजगाराची हमी द्या, सरकार थोडी गय करा, जगण्याची सोय करा. आपण बोलून मोकळं व्हायचं, आपण बोलून मोकळं व्हायचं, आपण फक्त बोलून मोकळं व्हायचं. धन्यवाद.